शिर्डीत ढगफुटीमुळे अनेक उपनगरांमध्ये पाणी घुसले होते. त्यास लक्ष्मीनगर देखील अपवाद नव्हते. या भागातील ओढ्यात मोठ्या प्रमाणावर पाणी वाहत होते. अनेकांच्या घरात देखील पाणी घुसले होते. अनेकांचे मोठे आर्थिक हजारो रुपयांचे नुकसान झाले होते. अशावेळी सामाजिक कार्यकर्ते प्रतिक राजेंद्र शेळके यांनी तात्काळ मध्यरात्री एकोणीस कुटुंबातील स्त्री, पुरुष, वयोवृद्ध महिलांना आधार देत हॉटेल मंडई पॅलेसमध्ये निवारा उपलब्ध करून देत माणुसकीचे दर्शन आपल्या कामाच्या माध्यमातून दाखवून दिले आहे. प्रतिक शेळके यांनी या अगोदर देखील अशी परिस्थिती निर्माण झाली असताना दोन वेळा शिर्डी नगर परिषदेच्या माजी नगरसेविका केशरबाई शेळके, माजी गटनेत्या संध्याप्रकाश शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या हॉटेलमध्ये राहण्यासाठी जागा उपलब्ध करून दिली होती. त्याबरोबरच भोजन, चहापान, नाश्ता देखील उपलब्ध करून देण्यात आला. त्यांच्या कामाचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे, डॉक्टर सुजय विखे यांच्या अनेकांनी कौतुक केलेलं आहे. या कामासाठी दीपक पवार, अर्जुन सुरंजे, सयाजी पवार, चंद्रभान पवार, अभिषेक खंडीझोड, प्रकाश भोर, शिवा भोडगे, सिद्धार्थ मगरे, अरुण त्रिभुवन, फिरोज इनामदार, बाळू वाघमारे यांनी मोठे परिश्रम घेतले आहेत. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी किशोर पाटणे, शिर्डी.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.